श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर पाचशे पाच. बळेगाव येथे गुंफेत मुक्काम. मग सर्वज्ञ बळेगावाला गेले. गुंफेत मुक्काम झाला. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी खूप दयाळू, मयाळू, कनवाळू, कृपाळू आहेत. तुम्ही सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचे नाम जप करा. परमेश्वराच्या नामात एवढी शक्ती आहे की परमेश्वराच्या नामाने संकट आलेले मोठे संकट काट्यावरून जाते. परमेश्वर परमेश्वराच्या नामाने पहा किती तारले. परमेश्वर आगम्य तुझ्या अनंत लीळा वेदनाही काही कळेना. मी पामर काय वर्णू कृपा तुझी झाल्यावर. यक्ष डाकिनी पडती दूर, भूत राक्षस पिशाचर जाती दूर निघून. तुझे ऐकुनी स्तुती स्तोत्र दुःख भोगभय नासती शीघ्र. आनंदित होते अंतर परमपुरुषा परब्रह्मा. ज्याच्या हृदयी भक्तिभाव तो होतो रंकाचा राव. त्याचे दुःख दारिद्र्य पावे नाशकाळ तात्काळ. अघविनाश अनार्जित दाता इच्छिला देतो धनसंपदा. तुझपाशी नाही कृतज्ञ औदार्याचा सागर तू. जे जे तुझवर श्रद्धा ठेवती त्यांचे दुःख दारिद्र्य सगळं नासती पावे तात्काळ. परमेश्वरावर ज्याने विश्वास ठेवला त्याचे दुःख दारिद्र्य वाल्याचा वाल्मिक झाला. परमेश्वराच्या नामात एवढी शक्ती आहे. परमेश्वरा ह्या जगात परमेश्वराशिवाय आपला जीवाचा उद्धार कोणी करू शकत नाही. परमेश्वर खूप दयाळू, मयाळू, कनवाळू, कृपाळू आहेत. परमेश्वर त्यांचे वचन निभवतात. पण आपण इथं आल्यावर परमेश्वराला भुलून गेलो. आपण संसाराच्या खूप संसाराच्या आहारी गेलो. परमेश्वराच्या नामात समाधान आहे. परमेश्वराच्या नामानं दुःख दारिद्र्य सगळं वेदना दूर होतात. परमेश्वराच्या नामात एवढी शक्ती आहे की परमेश्वराचे नाम घेतले की घ्यायचंच, दिवसभर घ्यावाच वाटते. परमेश्वराचे तुम्ही एक वेळा नाम घेऊन पहा, तुम्हाला जीवाला तुमच्या जीवाला किती आनंद मिळतो हे तुम्ही अनुभव करा. परमेश्वर खूप दयाळू, मयाळू, कनवाळू, कृपाळू आहेत. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.